श्री स्वामी samarth, Shri swami samarth म्हणजे कोण? नामस्मरण करताना समोर उभे राहता तो स्वामी samarth. जे संकट तुमच्यापर्यंत पोचण्या अगोदर जे आपल्या मदतीला होता तो स्वामी samarth. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेता तो स्वामी samarth. जे सुख दुःखाच्या पलीकडील आहे ते श्री स्वामी samarth. आपली इच्छा पूर्ण होणार या विश्वासाचे सर्व स्वामींवर निशंक सोपून आपल्याला विश्वासयुक्त कर्म केले असता आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. भक्त न तुम समरवरती विश्वास, भक्तांनो तुमचा स्वामींवरती विश्वास असाल तर प्ले व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी samarth लिहा. स्वामी म्हणतात, काय एवढी चिंता करतोस, मी असताना फक्त तू माझी आठवण काढ व मनापासून माझा धावा कर, माझे नामस्मरण कर, मी तुझ्या जवळ आहे. जेव्हा माझा जप करशील तेवढीच जे तुला फळ मिळेल, पण तुझी सेवा फुकट झाला जाणार नाही. ज्यांच्याकडे पैसा आहे मन शांती शोधत फिरत फिरत आहे. ज्यांच्याकडे मन शांती आहे तो पैशाच्या मागे लागेल, पण एकमेव श्री स्वामी samarth Maharaj यांचे सेवकरी असं आहे ज्यांच्या ध्यानी गोष्टी उपलब्ध आहे. कारण गुरु माऊली म्हणतात, जेल आपल्याला पडले झोपेत लागते तेच खरा श्रीमंत आहे. म्हणजे महाराजांची सेवेकरी अशा एक तरी स्वामी samarth Maharaj यांचा सेवेकरी दाखवा ज्यांच्या घरात माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा यांचा वास नाही. जे महाराज आहे तिथे समस्त ब्रह्मांड वास करते. तुम्ही यावर सहमत असाल तर आताच कमेंट बॉक्समध्ये होय असं टाईप करा. नामस्मरण हा स्वामी दिलेला असा एक सामना आहे जो कधी झाला नाही तो कधी संपत नाही. जेवढा घाला तेवढा कर्म या विषरूपी उतरत जाईल. हा मग खूप जुना आहे, अगदी कित्येक जन्मांपासून जावे लागेल, पण एक दिवस आपण नक्की स्वच्छ. हा स्वामींचा साबण बाजार मिळत नाही, तो फक्त स्वामींनी मिळतो, तोही फार मुस मुश्किलीने. ज्यांना हा संवाद मिळेल ते अत्यंत भाग्यवान आहे. या स्वप्नाचा वापर करा, अगदी जास्तीत जास्त करा. अनंत जन्मांचा महिना निघून जाईल. आपला दिवस दररोज नामस्मरण पवन करा. घरातून बाहेर पडताना म्हणा, स्वामी माझ्यासोबत तुम्ही चला. कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर स्वामींना सांगा, मला पाठी धरा पाठी धरा. तुम्ही खूप आनंदात असाल तर म्हणा, स्वामी माझा तुमच्यावर खूप श्रद्धा आहे. तुम्ही काय कामा कामे करत तेव्हा म्हणा, स्वामी माझ्या मदतीला या. तुमच्या हातातून काही चुकले तेव्हा म्हणा, स्वामी मदत करा. तुम्ही रात्री झोपताना स्वामीविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा, स्वामी तुमचा माहिती जी उत्तर भाग म्हणून माझ्यावर घडा. तुला कशाची काळजी आहे? तुमचे काम करा आणि देवावर विश्वास ठेवा. काय होईल किंवा नाही ते देवावर सोडा. विनाकारण काळजी करू नका. तू का घाबरतोस? तुला कोण मारू शकतो? आत्मा कधीच जन्म घेत नाही आणि त्याला कोणी मारू शकत नाही. हे जीवनाचे अंतिम सत्य. या पृथ्वी तलावर जेव्हा जेव्हा पाप, अहंकार आणि अधर्म शिखेला पोहोचला तेव्हा ते नष्ट करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी मी अवतार घेतला आहे. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याने कधीच भगवंताची प्राप्ती केली आहे, कारण त्याला शांती मिळाली आहे. अशा माणसाला सुख, थंडीत आणि मन अपमान या काही फरक पडणार नाही. जुदान जे कर्तव्य म्हणून बिनधास्तपणे एखादी गरजू व्यक्तीला दिले जाते ते दान पुण्य मानले जाते. समाजात राहून परोपकार करणे, कर्तव्य पूर्ण निष्ठेने व प्रामाणिकपणे पार पाडणे, धर्माचे पालन करणे ही सुद्धा मोठी तपस्या आहे. जे विद्वान आहे ते जिवंत किंवा मेलेल्यासाठी जो करत नाही. जो जीवनाची किंमत कळेल तोच आपल्या जीवनाची किंमत ठरवू शकतो आणि जीवनाला मोठा आधार देऊ शकतो. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.